मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या केटीएचएम मधील ज्युनियर विद्यालयाचा एन एस एस पथकाचा कॅम्प महादेवपूर गावात आठ जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत होता. कॅम्पमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी महादेवपूरचे सरपंच विलासराजे सांडखोरे आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने गावाला आणि परिसराला नवे रूप दिले. गेल्या पन्नास वर्षांपासून बंद असलेल्या रस्त्याची साफसफाई करून तो दुरुस्त केला. हा रस्ता पुन्हा रहदारीसाठी खुला व्हावा यासाठी सरपंचांनी पुढाकार घेतला. कॅम्पमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी संपूर्ण गावाची साफसफाई केली. गावातील दत्त मंदिर, हनुमान मंदिर, विठोबा मंदिर, नदीकाठचा परिसर स्वच्छ केला. महादेवपूर कॅनल रोडची स्वच्छता केली. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी गावकऱ्यांना साफसफाईचे महत्त्व समजावून दिले. समारोपाच्या दिवशी विद्यार्थ्यांना ग्रामस्थांनी प्रेमाने निरोप दिला. यावेळी महादेवपूरचे सरपंच विलासराजे सांडखोरे यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्याचा गौरव करून प्रमाणपत्र व ट्रॉफी देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. माजी शिक्षणाधिकारी सोनवणे बोराटे यांनी मनोगत व्यक्त केले.
एक आयाम देण्यासाठी आपल्याला कसं उभं करता येईल याच्यासाठी ते त्या गावात आपण काम करणं गरजेचं आहे. आम्ही ज्या ज्या वेळेला माझ्या असं लक्षात यायचं की जेव्हा मुलं काम करायची, मुलं स्वच्छता करायची, तेव्हा गावकरी पण सामील व्हायचे आणि त्या गावकऱ्यांना याची जाणीव व्हायची की पोरं जे करतायत ते आपल्यासाठी करतायत. तुमच्या या गावाशी यानंतर संबंध योगायोगाने आला तर येईल, म्हणजे तुमच्या या गावामध्ये काही घर नाही, दार नाही, तुमची चिमूटभर माती सुद्धा नाही, तरी सुद्धा तुमचे श्रम या गावाच्या कारणी लागले आणि त्या गावकऱ्यांच्या लक्षात आलं तर गावकरी सुद्धा स्वतःचं योगदान द्यायला तयार होतात. आणि मग गावकऱ्यांच्या योगदानातून, आपल्या श्रमदानातून आणि सरपंच साहेबांच्या नेतृत्वातून एखादं गाव सुंदर आकार घेतं, तसं हे गाव आता आकार घेताना आपण पाहतोय.
कॅम्पमध्ये सात दिवस इथं मुक्कामाला थांबले. विद्यार्थ्यांनी कुठली थंडीची वगैरे कुठली कुणकुण कुठली तक्रार आमच्याकडे केली नाही. वेळोवेळी विचारलं जायचं की तुम्हाला काही अडचण आहेत का वगैरे, कुठलेही त्यांनी त्या ठिकाणी त्रास दिला नाही. तर अतिशय त्यांना सूचना दिल्या होत्या की तुमचं कॉलेज मोठं आहे, साडेसतरा हजार विद्यार्थी आहेत आणि तुम्हाला गावातला एखादा माणूस असं म्हणाय नको रस्त्याने चालले कोणाला तरी टॉन मारतायत, काहीतरी विचित्र बोलतायत. हे गाव अतिशय जागृत आहे आणि कुणाची तक्रार आमच्याकडे येता कामा नये. आणि त्या ठिकाणी ती शिस्त जी काही मुलींनी आणि मुलांनी ती शेवटपर्यंत पाळली, कोणाची तक्रार माझ्याकडे आली नाही आणि आली असेल तर या सगळ्यांच्या वतीने मी त्या ठिकाणी माफी मागेन.
सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी विद्यार्थ्यांच्या कामाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ग्राम सुधारणेचा पाया घालणारी महादेवपूर ही पहिली ग्रामपंचायत असल्याचे सांगितले.
भगवा हा कलर हिंदुत्वाचा आहे, हा आपल्या देशाचा प्रतीक आहे. आणि जेव्हा आपण एखादे असे कलर असतात, तुम्ही बघा भगव्या कलरकडे जेव्हा आपण बघतो त्यावेळेस निश्चितच मनामध्ये एक तयारी तयार होते आपल्या मनाची. आणि शंभर टक्के या संपूर्ण वास्तू जेव्हा उभ्या राहतील आणि या सगळ्याच महत्वाच्या गोष्टी जेव्हा गावाचा विकास होईल त्यावेळेला निश्चितच तुम्हाला सर्वांना आनंद वाटेल का आपण. आणि मित्रांनो, जसं सरांनी इतक्यात सांगितलं की सरांनी म्हणजे आता त्यांनी खूप मोठमोठे लोक बघितले, त्यांनी बघितलंय का विलासराजे हा शंभर टक्के स्वतःच्या गावाला आदर्श करेल. आणि ज्या दिवशी आदर्श ग्राम आणि आम्ही स्मार्ट ग्राम मध्ये स्मार्ट ग्रामच्या स्पर्धेत उतरतोय सर आता थोड्या दिवसात, म्हणजे ज्या दिवशी स्मार्ट ग्राम आणि आदर्श ग्राम जेव्हा होईल त्यावेळेला निश्चितच तुम्हाला अभिमान वाटेल. मी माझं कार्ड तुम्हाला मुद्दामून देऊन ठेवलंय, म्हणजे तुम्हाला निश्चितच अभिमान वाटेल का आम्ही या स्मार्ट ग्राम होताना जेव्हा तुम्ही पेपरला वाचाल, जेव्हा महाराष्ट्रात बघाल का इतक्या मोठ्या प्रमाणात हे गाव झळकतंय आणि ते गाव झळकताना तेथील जे सरपंच आणि त्या गावात आम्ही श्रमदान केलंय आणि तुमचं हे दान म्हणजे जसं सरांनी सांगितलं का दानासारखं श्रेष्ठ काहीच नाही आणि हे तुमचं दान हे महादेवपूर कधीच विसरणार नाही, हे लक्षात ठेवा.
यावेळी सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांमध्ये उपसरपंच अमोल कटारे, ग्रामसेवक टी व्ही पाटील, जिल्हा परिषद शाळेचे प्राचार्य Awhad Paithane, Bhargav Suryavanshi, R K Patil madam, Shelke madam, Kolhe madam, Dayal sir, Gangurde sir, Shinde sir, Jadhav sir आदींसह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.